तो बुद्ध विहार म्हणतोय, माझ्याकडं पुरावे आहेत, ते बुद्ध विहारात नाहीच आहे, तर मी कसे काय चोरून नेऊ शकतो?
त्या जागेची रूम आहे, ती रूम मी स्वतः बांधलेली आहे. ती रूमची रितसर टॅक्स पावती आणि कॉर्पोरेशनला नोंद आहे. हे सगळे पेपर असताना एका रात्रीत असं यांनी बुद्धविहार नाव दिलं आहे.
आपले जे धरणे आंदोलन होते ते गुन्हा नोंदवून घेण्यासाठी धरणे आंदोलन आपण पुकारले होते. जोपर्यंत गुन्हा नोंदवत नाही तोपर्यंत आम्ही धरणे आंदोलन मागे घेणार नाही. आज गुन्हा त्यांनी नोंदवलेला आहे, त्याच्यामुळं आज आपण या ठिकाणी आपले धरणे आंदोलन मागे घेत आहोत.
जय भारत. जागृती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, आपण जागृती न्यूजवर काही दिवसांपूर्वी उरळी देवाची येथे बुद्धाची मूर्ती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती चोरी गेल्याची बातमी आपण जागृती न्यूजवर पाहिली असेल आणि त्यासाठी आंदोलनाची बातमीसुद्धा तुम्ही बघितलेली आहे. आणि ह्या मूर्तीचा मूर्ती ज्यांनी चोरलेली आहे त्या आरोपीला अटक करावी अशी मागणी केली जात होती. आता ज्यांनी मूर्ती चोरली असा त्यांच्यावर आरोप आहे तेच आमच्यासोबत आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत की आपल्यावरती त्या विहारातून बुद्धाची आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती चोरून नेली असा आरोप आहे, काय सांगाल आपण?
मी त्याच समाजाचा आहे. बाबासाहेब आंबेडकरांचे आणि गौतम बुद्धांचे माझे हे देव दे दैवत आहे, तर मी कशी काय ती मूर्ती चोरून नेऊ शकतो? त्याचं कारण आहे की अतुल भोवलेला ती जागा बळकायचं चाललंय, त्याच्यामुळे माझ्या खोटं आरोप माझ्यावर करतोय तो. कारण की त्याचे आज ज्या भोवलेंनी आजीवर्कनला जागा विकलेली आहे त्याचे माझ्याकडं पुरावे आहेत की त्या रूमची रूम वगैरे तो बुद्ध विहार म्हणतोय, त्या बुद्ध विहार बुद्ध विहार नसल्याने ती जागा आजीवर्गांची आहे, ते बुद्ध ते बुद्ध विहारात नाहीच आहे, तर मी कसे काय चोरून नेऊ शकतो?
तुम्ही तुमच्या घरी ते मूर्ती आणि फोटो घेऊन गेलात, कसे घेऊन गेलात, तुम्हाला कसं तिथं दिसलं आणि तुम्ही काय घेऊन गेलात ते?
हा, तर त्या आजीवर्गांकडे मी कामाला आहे. दररोजच्या प्रमाणे मी रात्रीचा त्यावेळेस गेलो तर त्या रूमची कुलूप आणि कडी तुटलेली दिसली, तर मी ते आतमध्ये गेलो तर अचानक मला बाबासाहेब आंबेडकरांचे आणि गौतम बुद्धांचे फोटो दिसले. तर मी ते घाबरलो, म्हणले इथं कसं काय अचानक आले, आजपर्यंत इथं बाबासाहेब आंबेडकरांचे आणि गौतम बुद्धांचे फोटो दिसलेले नाहीये, म्हणून मी म्हणलं इथं काहीतरी काहीतरी वेगळं घडणार आहे. त्याच्यासाठी मी फोटो ते माझ्या घरी नेले आणि घरी नेले तरी माझ्या दुसऱ्या दिवशी मला असं कळलं की ते तिथं आंदोलन वगैरे चाललंय. तर मला पोलिसांनी फोन केले की तू ज्या जागेची पाहणी करतो तर तिथं घटना कशी घडली. तर मी पोलिसांना सांगितलं की ते फोटो मीच नेलेत. मग पोलिसांना पण मी फोटो ते माझ्या घरी घेऊन गेलो पोलिसांना आणि फोटो माझ्या स्वतःच्या हाताने दिले. मग पोलिसांनीच त्याला फोन करून सांगितलं की बाबा तुझ्याच भावानी घरी नेल्यात, तर तो चोर कसा काय?
बरं, मग
तर तो प्रश्न त्यांनी विचारला त्याला, तर तो म्हणतो नाही नाही त्यांनीच नेले, तर त्याच्यावर गुन्हा दाखल करा, असं त्यांचं त्यांची प्रतिक्रिया आली.
आता आता तुमचं म्हणणं काय आता?
तर आमचं एकच म्हणणं आहे की मी त्याच समाजाचा आहे आणि मी माझ्या दैवतांची कशी काय चोरी करू शकतो, मला हे समाजाला सांगायचंय. आणि अतुल भोवले हे बळकायचं काम करतोय त्या जागेचं, म्हणून त्यांनी माझ्यावर खोटा आरोप करतोय
तुमच्यावर आरोप करून ती जागा कशी काय बळकवता येईल त्यांना?
की ते त्यांनी त्यांना असं वाटतं की मी अजय वर्गांचं नाव घेईन, म्हणून ते माझ्यावर प्रेशर टाकतात, दबाव टाकतात की त्यांनी सांगितलंय म्हणून करायला. पण ती अशी गोष्ट नाहीये की जे झालंय खरं ते ते मी तुम्हाला सांगतोय. फोटो मीच नेलेत.
रूम आहे, त्या रूमवरती बुद्धविहार असं नाव आहे.
नाही, त्यांनी आत्ता दोन आत्ता जे चोवीस तारखेला त्यांनी बुद्धविहारचं नाव लिहिले, त्याच्या अगोदर आमच्याकडे फोटो आहेत की ते बुद्धविहार नाहीये म्हणून, हे फोटो रूमचे आणि अजय होरकांची ती जागा आहे त्या पार्टीचे फोटो, आणि त्या हा ह्या पार्टीला पण त्यांनी काळं करून टाकले पूर्ण, आणि ही रूम ह्या रूमवर त्यांनी नाव ठेव टाकलेलं आहे.
आता तुमची काय म्हणणं आहे? तुमच्यावर काय पोलिसांचा काय प्रेशर आहे किंवा काय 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 परिस्थिती काय आता?
पोलिसां पोलिसांवर दबाव येतोय, त्याच्यामुळे माझ्यावर खोटा आरोप खोटा गुन्हा दाखल करण्याचं चाललेलं आहे.
बरं, तुमची काय मागणी आहे?
माझी एकच मागणी आहे की अतुल भोवलेंना विचारावी की ते बुद्धविहार करत आहे का म्हणून. बुद्धविहार असेल तर त्याचे काहीतरी पुरावा त्याच्याकडे तरी असेलच ना, बुद्धविहार आहे जर तर त्यांनी द्यावं.
पण नेमका तो जागेचा काय वाद आहे, नेमकं काय प्रकरण आहे ते सांगा.
त्या जागेचा वाद असा आहे की उत्तम भोवले आणि नितीन भोवले यांच्या सर्व फॅमिलीनी ही जागा अजय होरकरांना दोन हजार बाराला विकलेली आहे आणि त्याचे हे पेपर, ती जागा अतुल भोवलेंना त्यातनं थोडेसे काहीतरी पैसे मिळवण्यासाठी मिळवण्यासाठी ते सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत.
गावात भरपूर
तर त्यासाठी ते माझ्यावर खोटा आरोप दाखल करायचं चाललंय त्यांचं.
बरं, आता हे सगळे सगळ्या समाजातले लोक तिथं आहेत ना,
हा हा तर त्यांना मला एकच विनंती आहे की तुम्ही अतुल भोवलेंना स्पष्टपणे विचारावे, एवढे चार पाच दिवस तो आंदोलन करतोय तर त्या पोरावर का गुन्हा दाखल होत नाही, हे समाजाने आपल्याला विचारावे. आणि समाजाची त्यांनी दिशाभूल केलेली आहे. खोटं सांगतोय की बुद्ध विहारमधनं गौतम बुद्धांची आणि बाबासाहेब आंबेडकरांची फोटो चोरीला गेले म्हणून, हे त्यांनी समाजा समाजाने त्याला विचारावं.
ती जागा हडप करण्याचा ज्यांच्यावरती आरोप आहे ते असे होळकर आमच्यासोबत आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. होळकरजी, आपल्यावरती आरोप आहे, आरोप केला जातोय की आपण महार वतनाची ती जागा आहे, ती महार वतनाची जागा आपण हडप करताय आणि ती हडप करण्याच्या उद्देशाने तिथे विहार आहे, विहारातली मूर्ती आणि बाबासाहेबांची मूर्ती आणि बुद्धाची मूर्ती तुम्ही कुणाला तरी चोरी करायला लावली असा तुमच्यावरती आरोप केला जातोय, काय सांगाल तुम्ही?
सगळ्यात महत्त्वाचं साहेब, ही जागा महारत्नाची असली तरी दोन हजार बाराला मी त्याची रितसर कलेक्टर साहेबांकडनं ऑर्डर केली. ती ऑर्डर केल्यानंतर मूळ मालकांनी मला पूर्ण जागा ही खरेदी खताने लिहून दिली. दोन हजार बारापासून आजपर्यंत माझाच सातबारा आहे. त्या जागेची रूम आहे, ती रूम मी स्वतः बांधलेली आहे. ती रूमची रितसर टॅक्स पावती आणि कॉर्पोरेशनला नोंद आहे. हे सगळे पेपर असताना एका रात्रीत असं यांनी बुद्धविहार नाव दिलंय आणि हे सगळं खोटं षडयंत्र.
नाही नाही तुम्ही जी रूम म्हणताय तुम्ही जी रूम म्हणताय ना, त्या रूमवरती आता जर बघितलं तर तिथं बुद्धविहार असं नाव लिहिलेलं आहे.
हो हो ते तेवीस तारखेपर्यंत तिथं असं काहीही नव्हतं. चोवीस तारखेला सकाळी अतुल बवले व इतर लोकांनी तिथं नाव दिलं आणि सरळ सरळ खोटे आरोप करून की बाबा ही जागा आमची एकची एक आहे, एकची दोन आहे, एकची एक आणि एकची दोन हा हिस्सेच वेगळे आहेत, त्यामुळे माझा एकचा दोन आहे, त्यांचा एकचा एक आहे. अतुल बवलेनी त्याच्या एकच्या एकमध्ये डबल डबल चार चार खरेदी खतं करून दिलेत आणि परत ती जागा कमी पडते म्हणून माझ्या जागा बळकवण्यासाठी हे सगळं षडयंत्र केलेलं आहे.
नाही, पण आता तुमची तुमच्यावरती तो आरोप केला जातोय,
आरोप केला तरी माझ्याकडे पुरावे आहेत. माझ्याकडे पुरावे असे आहेत की ज्यांना कुणाला बघायचे, बाबासाहेबांना आम्ही पण आदर मानतो, बाबासाहेबांच्या संविधानाला आदर मानतो, पण याच्यातून जाती जातीत तेढ निर्माण करायचा आणि आमच्या गावात आजपर्यंत असं जातीत कधीही भांडणं वाद कधीच झालेले नाही, फक्त जमीन बळकवण्यासाठी हे सगळं प्रयत्न चालू आहे.
पण तिथं अनेक कार्यकर्ते येतात आणि ते सब ते
हो, मग हे जर कुणाला माहित नाही, माझं ऑपरेशन झाल्यामुळे मला हालचाल करता येत नाही, माझं ऑपरेशन मोठं झालेलं आहे, त्यामुळे मला घराच्या बाहेर पडता येत नाही, तरी मी लोणी काळभोर पोलीस स्टेशनला माझी फिर्याद देऊन आलो आहे आणि रितसर सगळे पेपर दाखवले आणि मी पोलीस प्रशासनाला पण विनंती केली की माझ्या जागेवरती करायचा यांचा काहीच विषय नाही, यांच्या नावावरती कुठं सातबारा नाही, कुठेही कसले डॉक्युमेंट नाही, तरी जर आंदोलन करत असेल तर हे साफ चुकीचं आहे आणि खोटं आहे.
ती मूर्ती कोणी नेली मग? ती चोरीला गेली म्हणतायत.
मूर्ती जी नेली, मूर्ती नेलेली नाही, चोरीला गेलेली नाही. ऋषिकेश बवले हा माझ्याकडे काम करतो, तो मी ॲडमिट असल्यामुळं तो प्लॉटवर ये जा करतो. प्लॉटवर ये जा करताना त्याला ते फोटो आणि मूर्ती दिसली, त्याने मला फोनवर कळवल्यानंतर मी त्याला सांगितलं, त्याने त्याचे घरी नेऊन ठेवली. घरी नेल्यानंतर ते सकाळी असं घडल्यानंतर त्यांनी ते पोलीस स्टेशनला सादर केलेली. असं चोरी करणारं कोण नाही आहे आमच्या गावामध्ये.
थोडं पाऊस कर. नाही
त्यांची मूर्ती चोरीला गेली, बाबासाहेबांचा फोटो चोरीला गेला, पण त्यांनी आदल्या दिवशी माझ्या रूमला कुलूप होतं, ते लॉक तोडलं आणि ती मूर्ती तिथं ठेवली. तर ऋषिकेश बवले हा बाबासाहेबांचा त्यांच्याच अतुलचा चुलत भाऊ आहे, तर तो तिथं गेल्यावरती त्याला ते दिसल्यानंतर त्यांनी उद्या काय घडू नये किंवा मूर्ती तिथं ठेवलेली आहे म्हणून त्यांनी आपली घरी घेऊन गेला. आणि तो कसा काय चोरी करेन, त्याला चोरी करण्याचं काय गरज काय आहे की बाबा तो चोरी करेन? त्यांनी फक्त ते पाहिलं, उद्या काय विपरीत काय घडायला नको म्हणून त्यांनी, माझं हॉस्पिटलाइज असल्यामुळं मला तर फिरता येत नव्हतं, मग तो घरी घेऊन गेला.
नाही तो
म्हणजे सगळ्यात महत्वाचं काय की हे पेपर माझे सगळे डॉक्युमेंट क्लिअर असताना ह्यांनी हे षडयंत्र केलेले आहे.
काय त्याच्या प्रॉपर्टी मग
त्याच्यावरती प्रॉपर्टीवरती मी टॅक्स भरतोय, सगळं क्लिअर असताना त्यांनी एका रात्रीत नाव लिहायचं आणि तिथं म्हणायचं की त्याची त्यांच्याकडे नोंद आहे का, तुम्ही विचारा त्यांना की त्याच्याकडे बाबा तुमच्याकडे सातबारा आहे का, तुमच्याकडे टॅक्स पावती आहे का, तुमच्या रूमची ती नोंद आहे का, तर ते बुद्ध विहार होईल.
ते दाखवतात ना, ते डॉक्युमेंट दाखवतात ना, ते दाखवतात ते.
हा दाखवा ना मग, त्यांनी माझे डॉक्युमेंट दाखवतो मी, त्यांचे दाखवा, बघा तुम्ही कुणाचे खरे आहेत.
हा.
सातबाऱ्यात कुठं नाव असेल तर दाखवा.
अच्छा.
हो, सातबाऱ्यात नाव कुठं असेल तर दाखवा. या सातबारा आहे तुमच्या पुढे.
हम्म.
सातबाऱ्यात जरी एक गुंठ्याचं बहुले कुटुंबाचं कुणाचंही जरी नाव असेल तरी मला सांगा तुम्ही.
बरं, आता तुमचं काय म्हणणं आहे नेमकं?
माझं म्हणणं आहे की जे हे जागा बळकावण्यासाठी जे प्रयत्न चालले हे सगळे खोटे आरोप आहेत, हे पोलीस प्रशासनाने लक्षात घ्यायला पाहिजे आणि जो कोण गुन्हेगार असेल त्याच्यावरती कठोरात कठोर कारवाई करायला पाहिजे. परत जाती जाती तेढ निर्माण नको व्हायला. या सगळ्या गोष्टी माझ्याकडे कुठल्याही बांधवाने यावं आणि पेपर पाहावा, याच्यात जर काय खोटे पेपर निघत असेल तर मग मला तुम्ही दोषी ठरवा.
बाबासाहेबांची प्रतिमा आणि बुद्धाची प्रतिमा या ठिकाणी विहारातून चोरीला गेली होती.
हो,
आपण आंदोलन सुरू केलं, आता काय परिस्थिती आहे, काय नेमकं सांगाल त्याबद्दल?
आपण चोवीस तारखेपासून या ठिकाणी धरणे आंदोलन सुरू केलं. त्याचं कारण असं होतं की पोलीस गुन्हा नोंदवून घेण्यास तयार नव्हते आणि आपण आपली मागणी होती की त्यांनी तत्काळ गुन्हा नोंदवावा. ते गुन्हा नोंदवून घेत नव्हते म्हणून आपण धरणे आंदोलनाचं त्यांना आपण कळव माहिती कळवली आणि त्याप्रमाणे आपण धरणे आंदोलनाला बसलो. आज सहावा दिवस आहे आणि आजच्या दिवशी शेवटी पोलिसांनी या ठिकाणी गुन्हा नोंदवून घेण्याचं कबूल केलं आणि गुन्हा नोंदवून घेतला. माझं सर्व पुणे शहरातील, जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील तमाम भीमसैनिकांना असं आवाहन आहे की आता गुन्हा नोंद झालेला आहे. आपले जे धरणे आंदोलन होते ते गुन्हा नोंदवून घेण्यासाठी धरणे आंदोलन आपण पुकारले होते. जोपर्यंत गुन्हा नोंदवत नाही तोपर्यंत आम्ही धरणे आंदोलन मागे घेणार नाही. आज गुन्हा त्यांनी नोंदवलेला आहे, त्याच्यामुळं आज आपण या ठिकाणी आपले धरणे आंदोलन मागे घेत आहोत. याची सर्व पुणे शहरातील, जिल्ह्यातील सर्व भीमसैनिकांनी याची नोंद घ्यावी आणि दखल घ्यावी.
आणि आपण हे हे जी जागा हडप करण्याचा जो मुद्दा होता, ही जी बहुले कुटुंबाची जागा होती आणि त्या जागेवरती होळकर हे अतिक्रमण करत आहेत, त्याबद्दलचं काय?
नाही, होती नाही आहे.
हा.
अजूनपर्यंत ही आमची वडिलोपार्जितच महारवतनाची जमीन आहे आणि या जमिनीतच आपण बुद्ध विहाराची निर्मिती बुद्ध जयंतीच्या बुद्ध जयंतीच्या औचित्य साधून या ठिकाणी केलेलं आहे. होती वगैरे असं नाही, आजही ती जागा आपल्याच ताब्यात आहे आणि आपलीच आहे. सात बारा उतार्यावर देखील आपणच आहोत.
अजय होळकर म्हणतात की ही जागा मी विकत घेतलेली आहे, त्याच्यामुळे ती माझा माझी जागा आहे, माझ्या जागेवर जागेवरती तुम्ही अतिक्रमण करता, असं होळकरांचं म्हणणं आहे. काय सांगा तुम्ही?
चुकीचं आणि खोटं म्हणणं आहे. अजित होळकरने सर्वे नंबर दोनशे तेवीस एकचा दोन मधली जागा विकत घेतलेली आहे आणि हा सर्वे नंबर दोनशे तेवीस एकचा एक हा आहे आणि या एकचा एक जागेवरतीच हे बुद्धविहार या ठिकाणी आहे. त्याच्यामुळं त्याला ही जागा बळकव बळकवायची होती, परंतु आम्ही त्याला कधी या ठिकाणी उभं राहू दिलं नाही, ही जागा बळकवण्याचा प्रयत्न करू दिला नाही. त्यांनी पोलिसाच्या मार्फत देखील हा प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला, तोही प्रयत्न आम्ही त्याचा असफल करण्याचा या ठिकाणी आम्ही असफल केलेला आहे. त्याच्या त्याच्याकडे एकचा दोनचा डॉक्युमेंट आहे.
तो म्हणतो की माझ्याकडे डॉक्युमेंट आहेत वगैरे.
माझं आव्हान आहे त्याच्याकडे एकचा एकचा डॉक्युमेंट असावं.